ब्लॉग सकाळपासून नाही तर रात्री 11:30 पासून सुरू होतो. तर हाय गायज, आज आहे 360 डेचा डे 20. तर मी चाललो एक नवीन अनुभव घ्यायला, आपल्या शहरापासून थोडं दूर एका नवीन प्रवासाला, एक सोलो ट्रॅव्हलिंग करायला. तुम्ही म्हणसाल कुठे, तर कुठे नाही हो, अमरावतीलाच चाललोय.
अबे साले.
सॉरी सॉरी सॉरी, बॅग येथे भरली आणि बॅग एक साईड ठेवली. लगेच झोपलो आणि सकाळीच उठलो. आंघोळ ते केली आणि आलो सरळ छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये. इथे बसलो आपल्या बसमध्ये आणि आनंदाचा प्रवास सुरू झाला. तेवढ्यातच आले कंडक्टर काका, त्यांनी दिली आपल्याला तिकीट. तिकीट घेतली आणि कानामध्ये लावले इयरबड्स. गाणे ऐकत आणि बाहेरच्या निसर्गाचा आनंद घेत मस्त आनंदमय प्रवास सुरू झाला. गाणे ऐकत कधी आपण आपल्या अमरावतीमध्ये आलो हे तर काही आपल्याला समजलंच नाही. मस्त साईनगर नाक्यामध्ये उतरलो आणि निघालो आपल्या मामाच्या घराकडे जाण्यासाठी. मामाच्या घरी आलो, आनंदाच्या दोन गोष्टी केल्या, जुन्या आठवणी ताजा केल्या. तुम्हाला प्रश्न पडला असेल की अमरावतीला कशासाठी आलो, हे पाहण्यासाठी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग पाहायला लागेल. अशाच व्हिडिओसाठी फॉलो आणि सबस्क्राईब करा. Bye bye.